नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लोकसभेचा निकाल समोर आलाय आणि महायुतीला मोठा धक्का बसलाय. लोकसभेनंतर आता अवघ्या काही महिन्यातच राज्यात विधानसभा निवडणुका येऊ घातल्या आहेत. लोकसभेच्या निकालाच्या आधारावर जर आपण विधानसभेचा विचार केला तर विधानसभेतही महाविकास आघाडी जवळपास 150हून अधिक जागांवर आघाडी घेताना दिसते. दरम्यान हे असं का आहे हे आपण तपशीलवार समजून घेणारच आहोत, पण त्याआधी लोकसभा निकालानंतर महाराष्ट्र कसा दिसतोय यावर आपण एक नजर टाकूयात. तर लोकसभा निकालानंतरचा महाराष्ट्र आपण बघतोय. एकूण 48 जागा आहेत लोकसभेच्या महाराष्ट्रामध्ये आणि या 48 जागांपैकी महायुतीला मिळालेल्या आहेत 17 जागा, महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत 30 जागा आणि इतर सांगलीमधून अपक्ष उमेदवार जिंकलेला आहे त्याची एक जागा ज्याने काँग्रेसलाच पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडे बघायला गेलं तर 31 आणि महायुतीकडे 17 असं चित्र महाराष्ट्रात बघायला मिळतंय. तर आताच आपण जो निकाल पाहिला तो 2024 लोकसभेचा होता आणि याच निकालावरनं महाराष्ट्रामध्ये विधानसभेत काय परिस्थिती असू शकते, कसं चित्र असू शकतं हे आपल्याला बघायचं आहे. पण त्यापूर्वी महाराष्ट्र विधिमंडळाची विद्यमान स्थिती कशी आहे, महायुतीचे आमदार किती आणि महाविकास आघाडीचे किती हेही आपण समजून घेऊयात. तर विद्यमान विधानसभा कशी आहे हे आपण बघतोय. महायुतीला 205 आमदारांचं बळ आहे, महाविकास आघाडीकडे 73 आमदार आहेत आणि इतर 2 आमदार. ही विद्यमान विधानसभा राज्याची आहे. तर लोकसभा निवडणुकाचा निकाल हाती आले आणि त्यानुसार जर विधानसभांचा अभ्यास केला तर किती विधानसभा कुणाकडे जाऊ शकतात हेही आपण पाहूयात. तर एकूण विधानसभेच्या जागा राज्यामध्ये आहेत 288, त्यापैकी महाविकास आघाडीला मिळू शकतात 155, महायुतीला मिळू शकतात 124 आणि इतरांकडे 9 जागा जाऊ शकतात.
लोकसभा निकालानुसार विधानसभा निहाय आघाडी आपण बघतोय. एकूण 288 जागांपैकी महाविकास आघाडीला 155, महायुतीला 124, तर इतरांकडे 9 जागा जाऊ शकतात. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये एकूण जागा आहेत 60, त्या 60 पैकी महाविकास आघाडीला 41, महायुतीला 18 आणि इतरांकडे 1 असं होऊ शकतं. मराठवाड्यामधील 48 जागांपैकी महाविकास आघाडीकडे 34ची आघाडी आहे, महायुतीकडे 12 तर इतरांकडे 2. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर 60 जागा पश्चिम महाराष्ट्रात आहे, त्यापैकी महाविकास आघाडीला 34, महायुतीला 21 आणि इतर 5. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण 48 जागा आहेत, या 48 पैकी महाविकास आघाडीला 18, महायुतीला 30 आणि इतरांकडे 0. कोकणामध्ये एकूण 12 जागा आहेत. विधानसभेच्या 12 पैकी 5 मविआच्या पारड्यात पडू शकतात आणि तिकडे आघाडी आहे त्यांना आणि महायुतीला 7 जागांवर आघाडी आहे, इतर 0. ठाणे पालघर संदर्भात जर विचार केला तर मविआ 3, महायुती 20 आणि इतर 1. मुंबईमध्ये 36 विधानसभा आहेत, त्यापैकी मविआला मिळू शकतात 20, महायुतीला 16 आणि इतर 0. तर आता लोकसभा निवडणुकांचे निकाल पाहिले तर महाविकास आघाडी सध्या 150हून अधिक जागांवर आघाडीवर असल्याचं दिसतंय. हे असं का आहे याचं विश्लेषण करतायत राजकीय विश्लेषक जयंत मायणकर, पाहूयात.
लोकसभेच्या निवडणुकांवर विधानसभेची तयारी होणं हे साहजिक आहे. एक लोकसभा म्हणजे 6 विधानसभा. आता त्या या आज जर का ही जर का यार्डस्टिक ठेवली तर संजय राऊत जसं म्हणालेले होते की महाविकास आघाडी ही सहजगत्या 185 जागा जिंकू शकते. याचा अर्थ त्यांनी ढोबळमानाने हा हिशोब ठेवला की आपल्याकडे जर का 29-30 जागा आलेल्या आहेत तर आपल्या 30 जागा आले तर आपल्याकडे 180 जागा आपण, म्हणून त्यांनी 185 सांगितलं. आणि तसं पाहिलं तर तो एक जो मुद्दा, ती जी यार्डस्टिक असते ती बरोबर असते, कारण हीच यार्डस्टिक जी आता संजय राऊतांनी लावलेली असेल तीच राहील, तीच अगदी यार्डस्टिक महाराष्ट्रातले 6ही पक्ष लावतील आणि मग 13 जागा घेऊन आघाडीवर असलेलं काँग्रेस हा किमान 100 जागांवर डील करताना मागणी करेल आणि ते 75 ते 80 पर्यंत सेटल करतील. हीच यार्डस्टिक त्याच्या खाली असलेल्या शिवसेनेची, त्याच्या खाली असलेल्या राष्ट्रवादीची, अगदी हाच प्रकार भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात होणार आहे.
सध्याच्या पद्धतीने जर का आपण विचार केला, ज्या पद्धतीने लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे आणि विधानसभेचं इलेक्शन हे फक्त 2 ते 3 महिन्यात होण्याची शक्यता आहे, तर त्यात काही फारसा फरक पडेल असं वाटत नाही. त्याच्यामुळे या पद्धतीने जर का सीट अलॉटमेंट झालं, कसंही केलं आणि जर का हाच वोटिंग पॅटर्न राहिला तर महाविकास आघाडीचे तीनही पक्ष हे किमान 185 ते 200 जागांवर आघाडीवर असतील आणि युती मात्र केवळ 88 ते 100 जागांवर आघाडीवर असेल. महायुती यांना एक फार मोठा सेटबॅक बसणार आहे. आता एकमेकांना पाडणं, आपल्याच मित्राला पाडणं किंवा मोठ्या प्रमाणात पक्षांतर होणं, आपल्याला जागा मिळत नाही म्हणून आपण दुसऱ्या पक्षात किंवा दुसऱ्या आघाडीत जाणं, असे प्रकार घडल्यामुळे कदाचित 185 जे आपण म्हणत आहोत ते कमी पण होऊ शकतं आणि जास्ती पण होऊ शकतं, पण ज्याची मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी असं धरतो की महाविकास आघाडी तीन पक्षांची म्हणजे मुख्यत्वे काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि खालोखाल शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस, हे तीन पक्ष मिळून 160 ते 165 जागा अगदी सहजगत्या जिंकू शकतात.
तर लोकसभा निकालात भाजपाला सर्वाधिक फटका बसलेला भाग म्हणजे विदर्भ. गेल्या लोकसभेत विदर्भात केवळ एक जागा काँग्रेसच्या झोळीत पडली होती, ती म्हणजे चंद्रपूर. मात्र यावेळेस नागपुरातून नितीन गडकरी आणि अकोला आणि बुलढाण्यातून वगळता मोठं यश मिळवता आलेलं नाहीये महायुतीला. दरम्यान विदर्भात नक्की काय घडलं हे आपण पाहूयात. महायुतीला विदर्भात मोठा फटका बसलाय. विदर्भात एकूण 10 लोकसभा मतदारसंघ येतात. 10 पैकी केवळ 3 जागाच महायुतीकडे आहेत. बुलढाणा, अकोला आणि नागपुरात महायुतीचे उमेदवार विजयी झालेत, तर इतर 7 लोकसभा मविआच्या झोळीत. यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती मविआच्या ताब्यात आहेत. सोबतच गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर आणि भंडारा गोंदिया ही मविआच्या झोळीत. महायुतीचे आमदार जास्त असूनही विजय मात्र महाविकास आघाडीचा झालेला आहे विदर्भात. दरम्यान विदर्भातल्या या परिस्थिती संदर्भात राजकीय विश्लेषक विकास वैद्य काय सांगतायत पाहूयात.
सबंध महाराष्ट्रातले नव्हे, देशातले नव्हे, तर विदर्भातले निकाल देखील यावेळी लोकसभेचे निकाल जे आले हे अत्यंत धक्कादायक आहे. कोणी देखील याचा या पद्धतीने असे निकाल लागतील असा विचार कोणीही केला नव्हता. इव्हन आपण बघितलं असाल की एक्झिट पोल्सचे देखील जे निकाल आले ते देखील सपशेल म्हणजे त्यामध्ये पुष्कळ तफावत आपल्याला खरे निकाल जे बाहेर आले त्याच्यामध्ये दिसते आहे. आपण इथे विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भात जी घसरण महायुतीची दिसते आहे 2014 पासून, 2014मध्ये इथे 10च्या 10 सीट्स आल्या होत्या, 2019मध्ये त्या 8 सीट्स आल्या, पण तेही नसे थोडके. यावेळी मात्र हा सगळा उलटफेर झालेला दिसतो आपल्याला. 7 सीट्स या महायुतीच्या महाविकास आघाडीच्या आलेल्या आहे आणि केवळ 3 सीट्सवर महायुतीला समाधान मानावं लागलं. मला वाटतं एक सर्वात महत्त्वाचा भाग याच्यामध्ये आपल्याला बघावा लागेल तो असा आहे की यावेळी लोकसभेच्या निवडणुकींमध्ये साधारणपणे जे राष्ट्रीय मुद्दे चर्चेला येतात ते राष्ट्रीय मुद्दे चर्चेला आले नाही, त्याऐवजी स्थानीय मुद्द्यांना प्राधान्य दिलं गेलं आणि ही निवडणुकीच्या वेळा लोकांनी स्थानीय मुद्द्यांवर जास्त भर देऊन त्यांचे स्थानीय मुद्दे हे नीट सोडवले गेले नाही किंवा ते नीट हाताळले गेले नाही, त्याचा हा सगळा परिणाम जो आहे तो आपल्याला निवडणुकांच्या निकालामध्ये दिसून येतो आहे.
तर या निवडणुकीमध्ये काय घडलं होतं ते सविस्तर सांगतायत राजकीय विश्लेषक दिलीप सपाटे, पाहूयात.
राज्यातील लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहिले तर आता चर्चा सुरू झाली आहे ते विधानसभेत काय होईल, या निकालाचा परिणाम विधानसभेमध्ये काय होईल. आणि स्वाभाविकच की कोणत्या विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीला लीड मिळालेला आहे, कोणत्या विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीला लीड मिळालं आहे याची चर्चा आता सुरू झालेली आहे. प्राथमिक अंदाजानुसार साधारणतः 150 राज्यातले जे मतदारसंघ आहेत त्यापैकी 150 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला लीड आहे. सध्याची जर महाविकास आघाडीच्या आमदारांची संख्या पाहिली तर साधारणतः 70-75 आमदार तिन्ही पक्ष मिळून त्यांच्याकडे आहेत, परंतु तेवढ्याच प्रमाणात म्हणजे दुपटीनं आता त्यांच्या विधानसभा मतदारसंघातील लीड वाढलेली आहे. स्वाभाविकच राज्यातलं राजकारण बदलेल की काय, ज्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये लीड आहे आणि ज्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये लीड घटलेलं आहे त्यांच्यामध्ये सध्या अस्वस्थतेचं वातावरण आहे. त्यामुळे याचे परिणाम नेमकं पुढे काय होतील अशी एक चर्चा आहे की बाबा ज्या आमदारांच्या मतदारसंघातलं लीड घटलेलं आहे आणि महाविकास आघाडीला थोडं जास्त यश मिळाले आहे ते पाहता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे आमदार आपल्या मूळ पक्षाकडे जातील का, मूळ पक्षाला आपलंसं करतील का, ही देखील चर्चा सुरू आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीला जे यश मिळाले ते पाहता राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्यांच्याकडून देखील आपल्या गेलेल्या आमदारांना परत आणण्यासाठी एक प्रयत्न सुरू झाल्याचे दिसतात. मला असं वाटतं की लगेच निकालानंतर जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये जयंत पाटलांनी आता माझा फोन जास्त बिझी होतोय, आमदार कसे संपर्कात आहेत, सुप्रिया सुळे असेल किंवा रोहित पवार असतील, यांनी देखील ते संकेत दिलेले आहेत की आमचे अजित पवारांकडे गेलेले काही आमदार आमच्या संपर्कात आहेत. संजय राऊत यांनी देखील तसेच प्रकारचं भाष्य केलेलं आहे आणि जे आमदार उशीर करतील या येण्यामध्ये त्यांना काय तो फेवर आम्ही देणार नाही, म्हणजे आमदार लवकर यावेत अशी त्यांची इच्छा दिसते.
तर महायुतीने लोकसभेच्या 48 पैकी 45 जागा जिंकण्याचा दावा केला होता, मात्र त्यांना अवघ्या 17 जागांवर समाधान मानावं लागलंय. दरम्यान राज्यामध्ये या पराभवाची कारणं काय ठरली आहेत पाहूयात. दलित आणि मुसलमानांची एकी झाली. भाजपा आणि मोदींविरोधात मुसलमान त्वेषाने उतरले. राज्यघटना बदलाच्या अपप्रचाराला दलित बळी पडले. दलित आणि मुसलमान विरोधात गेल्याने भाजपा भुईसपाट. काँग्रेसमुळे दलित मुसलमानांची मतं उद्धवना मिळाली, तर मराठी माणसाने ठाकरेंना नाकारलं, मुसलमानांनी स्वीकारलं. शरद पवारांनी मराठा आणि मुसलमानांची मतं घेतली. एकास एक लढत झाल्याने भाजपाला अडचण झाली. दरम्यान महायुतीची पिछेहाट का झाली याची कारणे ऐकूयात राजकीय विश्लेषक विवेक भावसार यांच्याकडून.
यावेळी काही मुद्द्यांवरून लोकांमध्ये मोदी आणि भाजपच्या प्रती असंतोष होता. खास करून संविधान बदललं जाईल ही जी भीती होती, ही भीती दलित, आदिवासी, ख्रिश्चनामध्ये होती. दुसरा मुद्दा होता शेतकऱ्यांचा, की ज्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. कांदा, सोयाबीन आणि कापूस या प्रश्नावरती शेतकरी खूप नाराज होते, त्याच्यावरती या लोकांनी भाजपच्या विरोधात मतदान केलं. तिसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन जे पेटलं होतं, तर मराठा विरुद्ध ओबीसी हा एक संघर्ष सुप्तपणे आपल्याला पाहायला मिळाला. त्याच्यामुळे सगळीकडे जिथं मराठा उमेदवार होते, मग भाजप असेल, भाजपच्या विरोधात जर मराठा दुसरा मराठा दुसऱ्या पक्षाचा असेल तर लोकांनी भाजपच्या मराठा उमेदवाराला पाडले आणि अन्य पक्षाचा मराठा उमेदवार जिंकून दिले. हा सगळीचकडे जाणवलेला एक मोठा फरक होता.
तर लोकसभेत मिळालेल्या विजयामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मात्र या वाढलेल्या आत्मविश्वासामुळे आघाडीत जागा वाटपावरून बिघाडीचीही शक्यता नाकारता येत नाहीये. काय घडू शकतं या अति आत्मविश्वासामुळे पाहूयात. तर लोकसभेमध्ये राज्यात मोठा पक्ष काँग्रेस ठरलेला आहे. काँग्रेसला एकूण 13 जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेसने एकूण 17 जागा लढवल्या होत्या आणि या 17 जागांपैकी काँग्रेसचा 13 जागांवर विजय झालेला आहे. राज्यात काँग्रेसला एकूण 13 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे साहजिक काँग्रेस विधानसभेमध्ये जास्त जागा मागेल. राशपने राज्यामध्ये 10 जागा लढल्या. 10 पैकी 8 जागांवर राशपने विजय मिळवला. त्यामुळे राशपही जास्त जागांवर दावा करणार, कारण की 10 पैकी 8 जागा मिळवत राशपने मोठा विजय संपादित केलाय. तर दुसऱ्या बाजूला शिवबाठाने 21 जागांवर आपले उमेदवार दिले होते आणि या 21 जागांपैकी शिवबाठाला केवळ 9 जागांवर यश मिळवणं जमलेलं आहे आणि त्यामुळे काँग्रेस आणि राशपपेक्षा शिवबाठाला विधानसभेसाठी अर्थातच कमी जागा मिळू शकतात आणि तशी मागणीच काँग्रेस आणि राशप करू शकतं आणि यामुळेच महायुतीमध्ये बिघाडी होण्याची शक्यताही वर्तवली जाते. तर ज्या पद्धतीने या संपूर्ण लोकसभा निवडणुकींचा महाविकास आघाडीवर झालेला परिणाम आपण पाहिलेला आहे, त्याच पद्धतीने महायुतीवर सुद्धा याचा काही परिणाम होऊ शकतो. दरम्यान महायुतीवर लोकसभेचा काय परिणाम झाला असेल आणि त्या निमित्ताने महायुती कशा पद्धतीने त्यांची पुढची रणनीती ठरवू शकते हे आपण पाहूयात. तर लोकसभेची मोठी कसर विधानसभेमध्ये भरून काढण्याचं मोठं आव्हान महायुतीसमोर उभं ठाकलेलं आहे, कारण की महायुतीला लोकसभेत मोठा फटका बसलाय. राज्यामध्ये अवघ्या 17 जागा महायुतीच्या पारड्यात पडलेल्या आहेत. ज्यांनी 45 जागांचा दावा केला होता त्यांच्या पारड्यामध्ये अवघ्या 17 जागा पडल्या. त्यामुळे आता नव्या जोमाने महायुती कामाला लागलेली आहे. महायुतीतला समन्वय वाढवण्यावर भर दिला जाणार आहे, कारण की वारंवार काही आमदारांकडून असे आरोप करण्यात आले की महायुतीच्या आमदारांमध्ये समन्वय नव्हता, जागा वाटप वेळेत झालं नाही, त्यामुळे आम्हाला प्रचार करायला वेळ मिळाला नाही. त्यामुळे आता महायुतीमधला समन्वय बघावा लागणार आहे. सामाजिक समीकरणानुसार उमेदवार देणार असल्याचंही समजतंय.
तर लोकसभेमुळे नवा आत्मविश्वास मिळालेली महाविकास आघाडी आता विधानसभेसाठी मोठ्या आकड्यांचे दावे करायला लागली आहे. संजय राऊत आणि नाना पटोले यांनी 180 पेक्षा जास्त जागा आम्ही विधानसभेत जिंकू असा दावा केलाय. तर दुसऱ्या बाजूला लोकसभेमध्ये फटका बसलेली महायुती ही नव्या जोमाने कामाला लागलेली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 200 पेक्षा जास्त जागा जिंकून येणार विधानसभेमध्ये महायुती असा दावा केलेला आहे. तर आता अवघ्या 3 महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणूक चुरशीची ठरणार हे यामुळे निश्चित झालेलं आहे. यासह JM Vishesh वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.